शेतकरी मित्रांनो, यायला लागते एक तरी घ्यायला लागतंय. शेतकरी मित्रांनो, बघू शकता नायलॉन ट्रिमर, इकडे बघू शकता आपलं 80 दाताचा ब्लेड मशीन आपण एक साथ सोडलेले आहे. लाईव्ह डेमो आहे, लाईव्ह परफॉर्म कशा करताय त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला देत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता की हा आपला नायलॉन ट्रिमर आहे. शेतकरी नायलॉन ट्रिमर कशा प्रकारे काम करतोय बघू शकता. पलीकडे आपला 80 दाताचा ब्लेड आहे, कशा प्रकारे काम करतोय त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपला हा brush Cutter आहे. या ब्रश कटरच्या मदतीने आपण शेतातील सर्व कामे करू शकतो. गवत काढू शकतो, उभं पीक काढू शकतो, गहू सुद्धा काढू शकतो, सोयाबीन सुद्धा काढू शकतो. त्यामध्ये आपल्या 3 अटॅचमेंट आहेत. या मशीनची किंमत अतिशय रिजनेबल असणार आहे. आपल्या शेतकरी बांधवांना परवडेल अशी किंमत आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी देणार आहे.
शेतामध्ये माझं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे तुती कटिंगसाठी मला लागणार आहे. कारण माझी तुतीची शेती आहे आणि ते तुती वारंवार सी कटरनं कट करण्याच्या ऐवजी जरी मशीननं कट केली तर ते काम आमचं खूप म्हणजे सहज होणार आहे.
तुती कटिंगसाठी बरोबर
त्यासाठी मला त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो. कारण डेमोमध्ये मी पाहिलं किंवा शेतामध्ये जे काही बांधाचं गवत वगैरे आहे ते काढण्यासाठी उपयोग होऊ शकतो.
बरोबर.
त्याचबरोबर त्यांनी जे काही ॲक्सेसरीज दिल्या त्या ॲक्सेसरीमुळे भात काढणं, सोयाबीन काढणं आणि गहू काढणं याच्यासारख्या पिकांची हार्वेस्टिंग करण्यासाठी सुद्धा ते उपयोगी पडणार आहे. त्यामुळं तो डेमो पाहून आवडलं मला.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता की आपलं जे गवत आहे ते एकदम असं घासून काढत आहे. बघू शकता आपला 80 दाताचा ब्लेड आहे, कशा प्रकारे चालतोय त्याचा लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. 80 दाताचा ब्लेड आहे, 8000 RPM ला कशा प्रकारे वर्क होतोय तुम्ही बघू शकता. दोन्ही अटॅचमेंट आपण एक साथ सोडलेले आहे, कशा प्रकारे काम करतंय ते बघू शकता. शेतकरी मित्रांनो, यायला लागते एक तरी घ्यायला लागतंय. मित्रांनो, side pack brush cutter, back pack brush cutter, brush कटरची धमाकेदार सिरीज घेऊन आले आपल्या शेतकरी बांधवांसाठी agrineer brush cutter. शेतकरी मित्रांनो, या ब्रश कटरच्या मदतीने आपण शेतातील कापणी सहज करू शकतो. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा गवत काढू शकतो. उभ्या पिकाला आडवं करायचं काम आपलं हे agrineer brush cutter कशा प्रकारे काम करतंय याचा लाईव्ह प्रात्यक्षिक या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये दोन मॉडेल आहेत, साइड पॅक आणि बॅक पॅक. हे कशा प्रकारे चालतात शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी म्हणजे आपले शेतकरी बांधव सुद्धा आले आहेत. शेतकरी मित्रांनो, ते मशीन आपल्या बघायला आले आहेत. ते त्यांचं काय फीडबॅक आहे, त्यांचं काय मत आहे या मशीन बद्दल, या दोन्ही गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ब्रश कटरची संपूर्ण माहिती, त्याची किंमत, त्याची ऑफरची किंमत, या सर्व गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण बघा. शेतकरी मित्रांनो, या मशीन सोबत तुम्हाला तुम्ही बघू शकता की आपले हे दोन्ही मॉडेल मी तुम्हाला दाखवतो. हे आपलं आहे ते आपलं साइड पॅकचं मॉडेल आहे, हे आपलं आहे ते आपलं बॅकपॅकचं मॉडेल आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीन सोबत तुम्हाला 80 दाताचं ब्लेड मिळणार आहे, त्यासोबत तुम्हाला हे 2T blade मिळणार आहे.
त्यासोबतच नायलॉनचा ट्रिमर सुद्धा मिळणार आहे, जो की आपल्याला गवत कापण्यासाठी कामाला येतो. शेतकरी मित्रांनो, या तीन अटॅचमेंट तुम्हाला मिळणार आहेत. सोबत तुम्ही बघू शकता हा साईड गार्ड आहे, जसं की आपलं गहू कापला किंवा सोयाबीन कापलं तर एका स्ट्रोकमध्ये ते एका साईडला येऊन पडतं, याच्या मदतीने हा गार्ड सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. सोबत तुम्हाला यामध्ये बघू शकता की पेट्रोल टाकण्यासाठी हे बघू शकता की असं हे आपल्याला हे डिव्हाइस मिळणार आहे, त्याच्या मदतीने आपण पेट्रोल सुद्धा टाकू शकता. यामध्ये बघू शकता की आपल्याला टूलकिट सुद्धा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या टूलकिटच्या मदतीने ह्या सर्व नटबोल्ट असेंब्ली जोडायचं कसं हा सुद्धा व्हिडिओ आपण घेतलेला आहे, तर डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो की आपलं मशीन कसं जोडायचं ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे घर बसल्या सुद्धा हे मशीन तुम्ही ऑर्डर करू शकता आणि मशीन कसं असेंबल करायचं ते सुद्धा बघून तुम्ही मशीन जोडू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण लाईव्ह डेमो घेऊया, कशा प्रकारे हे काम करते याचा लाईव्ह प्रत्यक्ष तुम्हाला देतो. शेतकरी मित्रांनो, agrineer brush Cutter कशा प्रकारे काम करतोय याचं लाईव्ह प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता. हे आपलं आहे ते साइड पॅक मॉडेल आहे, हे आपलं बघू शकता हे आपलं बॅकपॅक मॉडेल आहे. दोन्ही मॉडेल आपण एक साथ जोडलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, नायलॉन ट्रिमर जोडलेला आहे, इकडे बघू शकता. यामध्ये 80 तासाचा ब्लेड इकडे जोडलेला आहे. एवढा आपला एरिया घेतलेला आहे. कशा प्रकारे काम करतोय तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. 80 तासाचा ब्लेड, त्यासोबत तुम्ही बघू शकता दोन्ही मॉडेल ही आपली 4 स्ट्रोकची मॉडेल आहेत, कशा प्रकारे काम करताय त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, agrineer कंपनी तुम्हाला हाय क्वालिटी मशीन देते, सोबत तुम्हाला ऑफर सुद्धा देते, सोबत तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी सुद्धा देते आणि सोबत तुम्हाला 1 वर्षाची वॉरंटी गॅरंटी सुद्धा देते. शेतकरी मित्रांनो, agrineer कंपनी शेतकरी बांधवांना कशा प्रकारे सपोर्ट करते याचं सुद्धा तुम्ही चॅनलवर बघू शकता. मशीन कसं लाईव्ह परफॉर्म करते ते सुद्धा बघू शकता. आज आपले शेतकरी बांधव सुद्धा आलेले आहेत, त्यांचं सुद्धा काय मत आहे, ते मशीन घेतायत का, कशा प्रकारे परफॉर्म करते हे सुद्धा लाईव्ह डेमो तुम्हाला देणार आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनची प्राइस आहे ते सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता कशा प्रकारे काम करतोय आपला नायलॉन ट्रिमर. शेतकरी मित्रांनो, बघू शकता की आपला 80 तासाचा ब्लेड आहे ते सुद्धा आपण लावलेला आहे. उभ्या पिकाला आडवं करण्यासाठी 80 तासाचा ब्लेड वापरू शकता. यामध्ये बघू शकता आपल्याला गवत काढायचं असेल तर आपला नायलॉन ट्रिमर वापरू शकता. बघू शकता मशीन कशा प्रकारे चालतंय. शेतकरी मित्रांनो, याच्या मदतीने आपण शेतातील गवत काढू शकता, गव्हाची कापणी करू शकता, सोयाबीन काढू शकता. अशा प्रकारे हे मशीन युजफुल आहे. ऑलराऊंडर हे मशीन आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण लॉन्च केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्या बऱ्याच साऱ्या 3 अटॅचमेंट येतात, यामध्ये साईड गार्ड येतो, बऱ्याच साऱ्या अटॅचमेंट आपल्याला येतात. शेतकरी मित्रांनो, मशीन खरेदी करायचं म्हणलं की स्पेअर पार्ट सुद्धा बघू शकता. आपलं स्पेअर पार्टचं गोडाऊन सुद्धा आहे, स्पेअर पार्टची व्हरायटी आपल्याकडे आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हवं ते स्पेअर पार्टचं मॉडेल, स्पेअर पार्टचा जो पार्ट आहे तो आपल्याला मिळून जातो. बाय ट्रान्सपोर्ट तुम्ही ऑर्डर करू शकता. शेतकरी मित्रांनो, मशीनचा लाईव्ह परफॉर्मन्स बघा, बघू शकता नायलॉन ट्रिमर आपण जोडलेला आहे. इकडे बघू शकता 80 तासाचा ब्लेड आहे. हे बघू शकता की हे जे मशीन आहे कशा प्रकारे चालतंय.
शेतकरी मित्रांनो, नायलॉन ट्रिमरच्या मदतीने आपण संपूर्ण गवत काढू शकतो. बघू शकता कशा प्रकारे काम करते. शेतकरी मित्रांनो, 8000 RPM पर्यंत मशीनचं स्पीड आहे. या स्पीडला कोणत्याही प्रकारचं गवत यावर राहत नाही. कोणत्याही प्रकारचं गवत आपण सहज काढू शकता. 80 दाताच्या ब्लेडने उभ्या पिकाला आडवं करू शकता. त्याच्यासोबत आपलं 2 दाताचं ब्लेड आहे, टुटी ब्लेड म्हणतो त्याला. टुटी ब्लेडच्या मदतीने आपला जो घास आहे म्हणजे उभं पीक आहे त्याला आडवं करू शकतो या आपल्या टुटी ब्लेडच्या मदतीने. शेतकरी मित्रांनो, बघू शकता नायलॉन ट्रिमर. इकडे बघू शकता आपलं 80 दाताचा ब्लेड. मशीन आपण एक साथ सोडलेले आहे. लाईव्ह डेमो आहे, लाईव्ह परफॉर्म कशा करताय त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला देत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता यामध्ये कशा प्रकारे काम करत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता की हा आपला नायलॉन ट्रिमर आहे. शेतकरी नायलॉन ट्रिमर कशा प्रकारे काम करतोय बघू शकता. पलीकडे आपला 80 तासाचा ब्लेड आहे, कशा प्रकारे काम करतोय त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे बघू शकता की आपल्या उभ्या गवताला सुद्धा काढलेला आहे नायलॉन ट्रिमरने. इकडे बघू शकता आपला 80 तासाचा ब्लेड आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपला हा brush Cutter आहे. या ब्रश कटरच्या मदतीने आपण शेतातील सर्व कामे करू शकतो. गवत काढू शकतो, उभं पीक काढू शकतो, गहू सुद्धा काढू शकतो, सोयाबीन सुद्धा काढू शकतो. यामध्ये आपल्या 3 अटॅचमेंट आहेत. या मशीनची किंमत अतिशय रिझनेबल असणार आहे. आपल्या शेतकरी बांधवांना परवडेल अशी किंमत आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी देणार आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता की आपलं जे गवत आहे ते एकदम असं घासून काढत आहे. बघू शकता आपला 80 तासाचा ब्लेड आहे, कशा प्रकारे चालतोय त्याचा लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. 80 तासाचा ब्लेड आहे, 8000 RPM ला कशा प्रकारे वर्क होतोय तुम्ही बघू शकता. दोन्ही अटॅचमेंट आपण एक साथ सोडलेले आहे, कशा प्रकारे काम करतोय तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, यायला लागतंय, एक तरी घ्यायला लागतंय. शेतकरी मित्रांनो, या मशीनचा लाईव्ह डेमो तुम्हाला दिला, तुम्ही बघू शकता की अगदी जमिनीला घासून असं त्यांना गवत कापलेलं आहे. इकडे बघू शकता हे गवत आहे, हे बघू शकता हे गवत, या गवताला त्यांना काढलेलं आहे. आपलं नायलॉन ट्रिमर सुद्धा जोडलेला आहे, त्यासोबत आपला 80 दाताचा ब्लेड सुद्धा जोडलेला आहे. एक साथ आपण मशीन सोडल्या, कशा प्रकारे काम करतंय त्याचा लाईव्ह डेमो तुम्हाला दिला. शेतकरी मित्रांनो, कसं वाटलं हे मशीन आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शेतकरी मित्रांनो, या मशीनची प्राइस सुद्धा सांगणार आहे. शेतकरी बांधव सुद्धा आले आहेत, त्यांनी मशीन घेतायत का, त्यांना कसं वाटलं लाईव्ह डेमो तुम्हाला, त्यांचं काय मत आहे तुम्हाला लाईव्ह सांगतो. चला तर मग आपल्या शेतकऱ्यांचं काय मनोगत आहे ते बघूया. शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र आपले शेतकरी बांधव आले आहेत. brush Cutter खरेदी केला का, brush Cutter बघण्यासाठी ते आले होते, त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेऊया. मला सर्वप्रथम तुमचं नाव सांगा, त्यामुळे कंपनीला तुम्ही भेट दिली, त्यानंतर तुम्हाला मशीन आवडलं का, तुम्ही खरेदी केलं का ते सांगा.
माझं नाव विजय रामचंद्र कदम, कुसवडे गावचा मी शेतकरी आहे.
आमच्या गावापासून एक 5-6 किलोमीटरवरती ॲग्रीनियरची कंपनी आहे, तिकडं मी भेट देण्यासाठी आलो होतो आणि त्यांनी चांगल्या चांगल्या ऑफर्स वगैरे त्या ब्रश कटरबद्दल सांगितल्या आणि लाईव्ह डेमो दाखवला. त्यामुळे ते मला मशीन खूप आवडलं आणि साईड पॅकचं जे मशीन आहे ते मी खरेदी केलेलं आहे.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, त्यांनी साईड पॅकचं मशीन त्यांना आवडलेलं आहे. साईड पॅकचं मशीन त्यांनी खरेदी केलेलं आहे. हे मशीन तुम्ही शेताच्या कोणत्या कामासाठी घेतलेलं आहे, कशासाठी यूज होणार?
शेतामध्ये माझं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे तुती कटिंगसाठी मला लागणार आहे, कारण माझी तुतीची शेती आहे आणि ते तुती वारंवार सी कटरनं कट करण्याच्या ऐवजी जरी मशीननं कट केली तर ते काम आमचं खूप म्हणजे सहज होणार आहे.
तुती कटिंगसाठी. बरोबर.
त्यासाठी मला त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो, कारण डेमोमध्ये मी पाहिलं किंवा शेतामध्ये जे काही बांधाचं गवत वगैरे आहे ते काढण्यासाठी उपयोग होऊ शकतो.
बरोबर.
त्याचबरोबर त्यांनी जे काही ॲक्सेसरीज दिल्या त्या ॲक्सेसरीमुळे भात काढणं, सोयाबीन काढणं आणि गहू काढणं याच्यासारख्या पिकांची हार्वेस्टिंग करण्यासाठी सुद्धा ते उपयोगी पडणार आहे. त्यामुळं तो डेमो पाहून आवडलं मला आणि मी ते खरेदी केलं.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं मशीन त्यांनी खरेदी केलेलं आहे. साईड पॅकचं मशीन त्यांना आवडलेलं आहे. हे मशीन कशा प्रकारे काम करते, शेताच्या कोणत्या कामाला येते हे आपल्या शेतकरी बांधवांनी तुम्हाला सांगितलं. शेतकरी मित्रांनो, या मशीनची प्राइस मी तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, ही लिमिटेड टाइम ऑफर आहे. हे साईड पॅकचं मशीन आहे ते फक्त आणि फक्त तुम्हाला 10,500 मध्ये शेतकरी मित्रांनो देणार आहेत. आणि दुसरं जे आपलं मॉडेल आहे हे बॅकपॅक मॉडेल आहे. या बॅकपॅक सुद्धा फक्त आणि फक्त 11,500 मध्ये आपलं हे बॅकपॅकचं जे मोठं मॉडेल आहे, बॅकपॅकचं मॉडेल आहे ते तुम्हाला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, घर बसल्या सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. घर बसल्या ऑर्डर करण्यासाठी तुम्ही या दिलेल्या नंबरवर संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, एवढंच नाही, या मशीन सोबत तुम्हाला 3 अटॅचमेंट, फ्री होम डिलिव्हरी आणि 1 वर्षाची गॅरंटी सुद्धा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लिमिटेड टाइम ऑफरचा फायदा घ्या. आपलं मशीन आजच बुक करा. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या agriculture with agrineer या युट्यूब चॅनल आताच सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओ सोबत, नव्या अपडेट सोबत, नव्या माहितीसोबत. जय जवान, जय किसान.
धन्यवाद.
धन्यवाद.